प्रणाम. माझा एक पत्रकार मित्र काल मला म्हणाला, म्हणाले छगनला काय वेळ लागलाय का रे, काय बोलतो? म्हटलं अरे वेळ लागलेला नाही, तो शहाणा आहे, अतिशहाणा आहे, दीड शहाणा आहे, त्याला सुपारी मिळाली आहे. हा काय म्हणतो, सुपारी मिळाली? हो, महायुती तोडण्याची, अजितदादांना फोडण्याची आणि वाटोळ करण्याची, महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांच्या अनुकूल वातावरण निर्माण करण्याची सुपारी मिळाली आहे. नाही तर तो असं बोलणारच नाही. त्याच्या सगळ्या बोलण्याचा सारांश बघितला का? आता काल म्हणजे पहिली गोष्ट अशी की उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबद्दलची सहानुभूती महायुतीतल्या कुठल्याही नेत्याला दिसली नाही, पण ती भुजबळांना बरोबर दिसली. भुजबळांनी हो त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे, त्यानंतर त्यांना जागा मिळणार चांगल्या, हे सगळं बोलणारं कुबड कोण? भुजबळ. आता गंमत अशी आहे की ज्यावेळेला मनोज जरांगेचं आंदोलन होतं त्यावेळेला शिंदे फडणवीस आणि अजितदादांचं म्हणणं असं होतं की ओबीसी विरुद्ध मराठा असं या लढ्याला स्वरूप येणार नाही याची काळजी घेऊया आपण. ओबीसींना नेत्यांना आपण समजवूया की तुम्ही काळजी करू नका, तुमचे हितसंबंध दुखावणार नाहीत याची जबाबदारी आमची आहे, आम्ही ती पार पाडू. कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, तुम्ही कशाला बोलून संघर्ष निर्माण करता? आणि हे सगळ्या ओबीसी नेत्यांना सांगितल्यामुळे बघा की फारसं कोणी ओबीसीवाल्यांनी मनोज जरांगेकडे दुर्लक्ष केलं, त्याला शेड्यूल ठरवून आव्हानं नाही दिली, आतीच केलं त्यांनी, तेव्हा तेवढ्यापुरतं बोलले ते. पण भुजबळ सातत्याने फंडे शिंदे फडणवीस आणि अजितदादांचा, विशेषतः शिंदे फडणवीसांचा आदेश, उपदेश, संदेश सगळं डावलून जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण निर्माण करत होतो. त्याचं कारण त्यांना आगामी निवडणुकीत म्हणजे आता झाली लोकसभा, त्याच्यामध्ये महायुतीला फटका बसावा या मराठा आणि ओबीसी तणावाचा. म्हणजे त्या ओबीसींनाही असं वाटलं पाहिजे की काय भाजप आपली जशी घ्यायला पाहिजे तशी बाजू घेत नाही, आणि मराठ्यांना तर वाटलं पाहिजे की हे तर आपले दुश्मनच आहेत. तर मनोज जरांगेने तर शेवटी शरद पवारांच्या ह्याच्यातून जाहीरच करून टाकलं की त्यांना मतं देऊ नका जे आपल्याला नडलेत, त्याचा रोख उघडच होता. पण भुजबळांना त्याच्याबद्दल मुद्दाम तो संघर्ष वाढवायचा होता, पेटवायचा होता. त्याचे दोन कारण होते. एक तर त्यांना स्वतःला ओबीसींचा एकमेवा द्वितीय नेता म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करायचं होतं या संघर्षातून, आणि दुसरी गोष्ट त्यांच्या त्या ज्या जुन्या महत्वाकांक्षा आहेत राष्ट्रीय नेतृत्वाच्या ओबीसींच्या, त्या परत जागा झाल्या आहेत. आता मोदी ओबीसी आहेत ना बाबा, तुझ्या महत्वाकांक्षा काय करणार आहेस तू? ओबीसींचा सगळ्यात मोठा नेता पंतप्रधान आहे देशाचा. पण what ever it is, त्यांचं ते एक आकांक्षा होती. दुसरं त्यांना असं खटकत आहे की त्यांच्या मते अजितदादां हे म्हणजे महत्व होतं ना आतापर्यंत, ते केवळ ते शरद पवारांचे पुतणे होते म्हणून. त्यांना असं प्रामाणिकपणे वाटतं भुजबळांना की नाही, हम चष्मा का घातला होता माहिती की भुजबळांचा असा एक चष्मा आहे आणि तो काल मी टी व्हीवर बघताना बघितला, म्हटलं अरे आपल्याकडे पण एक असा भुजबळ टाईप चष्मा आहे, माझ्याकडे आहेतच सत्तर बहात्तर चष्मे, म्हणून मी तो घातला होता. पण तो तो घातल्यावर काहीतरी वेगळंच दिसतं त्या प्रकारचा. <laughs> तर भुजबळांच्या संदर्भामध्ये त्यांना असं वाटतं की अजितदादा आपल्यापेक्षा असं वाटतं त्यांना. ते आपलं शरद पवारांचे पुतणे आहेत म्हणून तिकडे उपमुख्यमंत्री झाले, म्हणून इकडे उपमुख्यमंत्री केलं, खरा दावेदार मीच होतो. हां, मी सांगतोय, गंमत नाही करत आहे, खरंच सांगतो. आजही अजितदादांबद्दल भुजबळांच्या मनामध्ये पूर्वग्रहच आहेत. अजितदादांच्या बगलेतला अस्तनीतला निखारा हा कोण आहे, कोण आहे गद्दार त्यांच्या पक्षातला नंबर एकचा? भुजबळ. दुसरं कोण? उद्या जो पाठीत खंजीर खुपसला जाणार आहे अजितदादांचा, तो कोणाचा असणार आहे? तो भुजबळांचा असणार आहे. हा, आता हा खंजीर खुपसताना ते काय कोणाशी तडजोड करतील ते नाही सांगतायत, आणि कोण त्यांच्याशी करेल ते पण हल्ली सांगतायत. म्हणजे एखाद्या ते भाजपला असं म्हणतील की बुवा अजितदादा गेले वगैरे वगैरे, पण मीच भाजपमध्ये येतो. आता काय राजीनामा द्यायला काय अडचण नाही आहे आमदारकीचा, मी येतो. आणि तुम्हाला ओबीसीमध्ये भुजबळ आले म्हणजे झालं ना, ओबीसीमध्ये आणखीन कोण पाहिजे त्यांना? मग बाकी जे ओबीसी नेते जे भाजपमध्ये आहेत ते गोडाऊनमध्ये टाकायला मोकळे, नाहीतरी आता ते कोणाला फार महत्व येऊ देतच नाहीयेत. ओबीसी नेता म्हणून कोणाला प्रोजेक्ट केलं सांगा बीजेपीने? नाही केलेलं, त्यांना करायचंच नाहीये. त्यांना फडणवीसांनाच प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसी हा अडथळा आहे, त्यामुळे ते ओबीसी नेत्यांना मोठे होऊ देत नाहीत. हा पद देऊन आपला एक संतुष्ट ठेवतात. पण त्यांचं म्हणणं मोदीच ओबीसी, आम्हाला दुसऱ्या नेत्याची गरज नाही. पण आहे, महाराष्ट्रात आहे. तर मग भुजबळांसारखा माणूस जर अजितदादांच्या बरोबर फुटला, राजीनामा दिला आणि त्यांच्याबरोबर आला तर त्यांचा आयतच फावलं. ते घेतील भुजबळांना, घेतील. अजितदादांना काय वाटायची पर्वा न करता घेतील. आता ते सुरू झालंय, शिंद्यांचेही घ्यायला लागलेत भाजपवाले, अजितदादांचे घ्यायला लागलेत, अजितदादांचे भाजप यांचे शिंद्यांकडे यायला लागलेत, ठाकरेंचे वगैरे ते येतच होते. पण इकडे आता आपसामध्ये देखील एक्सचेंज प्रोग्राम चालू झालेला आहे. भुजबळांना घेतील आणि भुजबळ नुसते एकटे जाणार नाहीत. हे जे दहा मुखंड आहेत ना मंत्रिमंडळामध्ये, त्यातले सहा ते सात घेऊन जातील. म्हणजे जी अवस्था शरद पवारांची झाली ती अवस्था ते अजितदादांची करून टाकतील. आणि हे केव्हा करतील? हे विधानसभा निवडणुकीपूर्वी करतील अशी भीती आहे. शंका आहे, आशंका आहे, संशय आहे, संभ्रम आहे.
आणि त्याच्यासाठी त्यांनी आता काय सुरू केलं आहे की मुळामध्ये महायुतीमध्येच वितुष्ट निर्माण करायची सुपारी घेतलेली आहे. आता ही सुपारी माझ्या मित्रांच्या म्हणण्यानुसार त्यांनी शरद पवारांची घेतली. त्यामुळे दोन चार पत्रकार मित्र आहेत आपले, एक चॅनल चीफ आहे, ते ते म्हणाले की अनिल, भुजबळांनी सुपारी जर घेतलीच असेल ना तर ती ते शरद पवारांची घेतली, कारण विठ्ठला विठ्ठला करत घुमत तेच होते. आणि शरद पवारांकडे अजितदादांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होऊन परत ते घेतलं तर भुजबळांनाही ते घेतील, ते म्हणतील मोठा मासा गळाला लागला. आणि भुजबळ तिकडे गेले म्हणजे डिमोरलाइज होईल ना सगळं अजितदादाचं गुट, त्यामुळे ते घेतील. पण ते म्हणाले ही सुपारी अजितदादांची नाही. बापरे, म्हटलं मग अजितदादांची कोणाची आहे? एकनाथ शिंदेची नाही नक्की मला माहिती आहे. एकनाथ शिंदेचे आचार विचार प्रचार त्यानंतर भावना याच्याशी थोडा अवगत आहे मी, निकट वर्ती असल्यामुळे. पण त्यांच्या मनात असा विचार नाही, उलट त्यांना असं वाटतं की महायुतीने एकजुटीने एकमताने आणि एक दिलाने लढलं तर एकशे ऐंशीच्या पुढे जाऊ आम्ही, एकशे ऐंशीच्या पुढे म्हणजे एकशे पंचेचाळीस गरज आहे. पण त्यांचं म्हणणं असं की तिघांनी जर प्रामाणिकपणे लढवली तर एकशे ऐंशीच्या पुढे. ते मनसेबाबत काही बोलत नाही आहेत, अजून बोलत नाही आहेत. आणि मला असं वाटतं की फार त्यांना मनसे बरोबर यायला पण हवी आहे की नाही मला शंका आहे. मी काही बोलत नाही, official statement nothing, no official on record statement. पण मला असं वाटतं की नाही, फारसं त्यांना स्वारस्य नाही आहे राज ठाकरेंमध्ये आणि राज ठाकरेंची मनसे बरोबर यावी असं वाटत पण नाही आहे. पण अजितदादांच्या संदर्भामध्ये त्यांच्या मनात शंका आहेत का कोणाच्या, शिंदेच्या? तर आहेत. अजितदादा हे ओझं आहे हे असं वाटतं का त्यांना? तर हो, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे असं वाटतं त्यांना. ते गाणं पण पाठीमागे लागलेलं असतं प्रत्यक्षपणे. पण आता वरच्यांनी लादलं आहे, आता वरच्याने आपल्याला मुख्यमंत्री केलं आहे आणि पुन्हा असंही सांगितलं की पुढली अडीच वर्ष पण तुम्हाला मुख्यमंत्री ठेवतो, तुम्ही काळजी करू नका. पण ठीक आहे, आता काय म्हणतात ना त्याला, काही वेळेला स्वीकाराव्या लागतात गोष्टी, तशी ती स्वीकारली. पण त्यांनी भुजबळांना सुपारी देऊन तो अजितदादांना घात करणं किंवा महायुतीचा घात करणं, शेवटी जे भुजबळ बोलतायत त्याचा परिणाम काय होणार आहे? महायुतीवरच होणार आहे ना. महायुती विस्कळीत होणार, महायुतीमध्ये असंतोष मानणार. तुम्ही आमदारांच्या मनात, तुम्ही राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये सांगतात की आमचे आता चाळीस असले तरी आम्हाला ऐंशी नव्वद जागा पाहिजेत आणि तसं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. होय होय होय. अरे भुजबळ जेव्हा ऐंशी जागा आम्ही घेऊ असं म्हणतात, नव्वद जागा घेऊ म्हणतात, तर जे चाळीस आमदार आहेत त्यांचं ठीक आहे, त्यांना ब ठीक आहे आम्हाला परत मिळणार बरं का आमची, पण चाळीस नवे राक्षस निर्माण करता ना तुम्ही.
चाळीस भस्मासूर निर्माण करता, चाळीस लोकांच्या महत्वाकांक्षेला आग लावता, तुम्ही पेटवून देता. आणि चाळीस म्हणजे चाळीस नसतात, आणखीन चाळीस सीट जर खाली होणार असतील, समजा आता विद्यमान सगळ्यांना द्यायची तिकीट असं ठरलं तर आणखीन ज्या चाळीस पन्नास जागा होणार आहेत त्या पन्नास जागांसाठी तुमच्या अजितदादांच्या पक्षामध्ये किमान पाचशे लोक तयार होतील, म्हणजे पाचशे वणवे पेटतील ना. हा, अरे पन्नास जागा अजून मिळणार आहेत का? मग कुठल्या कुठल्या, इकडली तिकडली तिकडली. बरं, त्याच्यामध्ये परत आणखीन एक असं होणार की हे पन्नास जागा देणार कुठून? हे काय काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आणि उबाठाच्या जागा देणार का? काही देतील, पण मुळामध्ये ज्या जागा यापूर्वी निवडून आलेल्या आहेत तिथे जाऊन तडमडायचं आणि पराभव पत्करायचा अशी स्थिती करण्यापेक्षा यांच्याच जागांवर डल्ला मारायचं त्यांच्या मनामध्ये येणार. म्हणजे ज्यांच्या जागा जागांवर डल्ला मारण्याची शक्यता आहे भुजबळांची सेना, आता मी अजित सेना अजित गट म्हणत नाही, भुजबळ गटाचे असं वेगळं वर्णन करतो मी. भुजबळ गटाचे लोक ज्यांच्यावर डल्ला मारणार त्या शिंदेचे लोक असणार, भाजपचे लोक असणार. मग भाजपमध्ये अस्वस्थता, त्याला हे डल्ला मारायला आमच्यावरच येतात की काय? शिंदे गटात अस्वस्थता, अरे आमचे चाळीस ऑलरेडी आहेत, आम्हाला आमची तिकीट देणार असं सांगितलं. हो, हे खरं आहे बरं का, हे गौप्यस्फोट आहे का नाही मला माहिती नाही, पण एकनाथ शिंदेंनी त्यांच्याबरोबर आलेल्या प्रत्येक माणसाला असं सांगितलेलं आहे, आमदाराला, की तुला तुझ्या मतदारसंघामध्ये तिकीट नक्की, चर्चाच नाही, मी कुणालाही वगळणार नाहीये आणि शिंदे कुणालाही वगळणार नाही. आताही यावेळेला जे काही कीर्तिकरांचा बदल त्यांना करावा लागला तो नाईलाजाने करावा लागला, कारण कीर्तिकर गद्दारी करून घरात मुलालाच निवडून आणण्यासाठी ऐनवेळी माघार घेणार हे कळलं होतं सगळ्यांना. पण असं त्यांच्या मनामध्ये नाही. आणि भावना गवळी वगैरे या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वे हे होते, त्याच्यामुळे त्या संदर्भात त्यांनी थोडा फेरविचार केला होता, पण अल्टिमेटली त्यांनी जे काय योग्य वाटलं ते केलं. पण चाळीस आमदारांना साधारणतः खात्री आहे की आपल्याला तिकीट परत मिळणार आहे. आता तुम्ही चाळीस तुमचे आमदार आहेत म्हणून अजितदादांना जेव्हा ऐंशी नव्वद मागता तर मग शिंदेने काय करायचं, पन्नास घ्यायच्या. मग त्यांचेही आमदार आणि कार्यकर्ते म्हणणार, साहेब ते अजितदादा मागून आले, त्यांच्यामुळे काय सत्ता बदल झाला नाही, उलट सत्तेवर ओझं झालं, बांडगुळ आहे ते, त्याला ते जर ऐंशी नव्वद देणार असतील तर आपल्यामुळे तर सत्ता आली भाजपची, मग भाजपने तर शंभर द्यायला पाहिजे आपल्याला. शिंदेच्यावरही दबाव निर्माण होतो ना. आता विधानसभे लोकसभेला बघा की लोकसभेला मुळामध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचं बोलणं झालं किंवा अमित शहांशी बोलणं झालं, तेव्हा शिंदे सुरुवातीला दहापर्यंत ॲग्री होत होते अशी माझी माहिती आहे, की दहा जागा द्या, ठीक आहे, आपण निवडून दहाच्या दहा आल्या पाहिजेत, म्हणजे दहा खासदार आले पाहिजेत, ठीक आहे, आपल्याकडे तेरा आहेत, आपण हे करतोय वगैरे. पण नंतर कसं झालं म्हणजे त्यांच्या पक्षांतर्गत दबाव खूप वाढला की हे काय, हे म्हणजे भाजपाला शरण गेल्यासारखं आहे. मीडियाने पण त्याच्यामध्ये आगीत तेल ओतलं. शेवटी त्यांना पंधरा जागा घ्याव्या लागल्या, त्यातल्या दोन तीन जागा त्यांना माहिती आहे की या घेणं योग्य नाही, ही जर भाजपाला दिली असती तर ती आलीच असती आणि त्याच्यापेक्षा एक घट्ट बंधन झालं असतं ना.
नाही का? तर पण त्याला ते दबावपोटी घ्याव्या लागल्या. तसं परत पक्षातून दबाव येईल की शंभर घ्या, ते मागून येऊन त्यांच्यामुळे सत्ता बाधत नाही, आपल्यामुळे तर सत्ता आली भाजपकडे, तर मग आपण शंभर घेऊया. आता यांचे शंभर यांचे नव्वद झाले ना एकशे नव्वद, अठ्ठ्याऐंशी आणि दहा अठ्ठ्याण्णव जागा बीजेपीला, अठ्ठ्याण्णव जागांवर बीजेपी लढणार. अरे बीजेपीचं अँबिशन आहे की शक्य जर झालं तर एकशे पंचेचाळीस आपलेच असावे, शतप्रतिशत सरकार आपलं यावं, मग शिंदे साहेबांना बरोबर घ्यायचं, पण त्यांच्यामुळे सरकार आलं असं नाही. म्हणजे मग असा पण पर्याय काढता येतो ना की मग मुख्यमंत्री आता क्लिअर कटच बहुमत आहे, तुम्ही आलात तर तुम्हाला उपमुख्यमंत्रीपद देतो, तुमचे मंत्री घेतो, पण आमचं सरकार डायरेक्टच येत आहे. मग एकशे पंचेचाळीस जर आणायचे असतील, एकशे पंचेचाळीस जर भारतीय जनता पक्षाला आणायचे असतील तर ते किती जागा घेतील हो? एकशे पंचेचाळीस आणायचे असतील तर निदान पंचवीस जागा तर माणसं हरतात, बरोबर? म्हणजे एकशे साठ एकशे सत्तर जागा घेतल्याशिवाय बीजेपीचं एकट्याचं बहुमत येत नाही. म्हणजे एकशे साठ एकशे सत्तर ते घेणार. अरे किती जागा किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत बेटा, आणि यांचे नव्वद, त्यांचे शंभर, एकशे नव्वद. हा, हे नाही गणित प्रश्न. परत राज ठाकरे आहेत ना, ओ विसरू नका. त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत की आता जरी आपला एक असला तरी मनसेचे पन्नास तरी उमेदवार पाहिजे. आणि राज ठाकरेंवर एवढा दबाव आहे की त्यांना युती तोडावीच लागणार, त्यांना युतीतून बाहेरच पडावं लागणार आहे. याचं कारण पन्नास जागा काही हे देणार नाही. आणि त्यांनी आतापर्यंत एकदा काहीतरी एकशे अठरा का एकशे तीन आपण परवा बघितलं ना, लढवले होत्या, चौदाला लढवले होत्या एकशे अठरा, what ever it is. पण त्यांच्या लोकांना तर यांनी शंभर जागा लढवाव्यात असं वाटतं. त्यांच्या डोक्यात तर असं आहे की मुख्यमंत्रीपदाचे जर चेहरा म्हणून राज ठाकरेंना प्रोजेक्ट केलं तर त्यांना पन्नास साठ जागा मिळतील आणि तेच कोणाकडे जायचं आणि मुख्यमंत्री व्हायचं हे ठरवतील. त्यामुळे त्यांच्यावरही शंभरसाठी दबाव, म्हणजे प्रत्येकजणच शंभर, अरे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आणि तुमचे चारशे पाचशे झाले सुद्धा संभाव्य उमेदवार, असं कसं झाले? मग भुजबळांनी सुपारी घेतली ती याचीच घेतली आहे की या प्रकारची आग लावून लोकांच्या मनामध्ये ह्या सगळ्या ज्या हे आहेत त्यांना निखारे आहेत त्यांच्यावर फुंकर मारून ते पेटतील असं बघायचं आणि महायुती तुटेल असं बघायचं. त्यांना अजितदादांना पण बाहेर काढायचं आहे आणि अजितदादांना नुसतं नाही बाहेर काढायचं आहे, राजकारणातून बाहेर काढायचं आहे. आणि ही सुपारी शरद पवारांची असेल असं तुम्हाला वाटेल, पण मला थोडी माहिती वेगळी मिळते की अजितदादा हे आता लायबिलिटी झाले, ओझं झाले आणि जर चारही सीट हरले ते आणि दारुण पराभव झाला की लाखा लाखांनी हरले, तर मग अजितदादांना बरोबर घेऊन लोकसभेला फायदा होईल, अमित शहाचं गणित चुकतं आणि अमित शहाच्या ऐवजी फडणवीसांचं गणित पक्क ठरतं की अजितदादांचा आपल्याला काही उपयोग नाही, त्यांना घ्यायची गरज नव्हती.
मग अजितदादांना बाहेर काढण्यासाठी भाजप देखील किंवा फडणवीस देखील भुजबळांना सुपारी देऊ शकतात. त्या सुपारीबरोबरचं पान असं असेल की मानाचं पान मुख्यमंत्री पदाचं जे आहे ते ओबीसी नेता म्हणून आम्ही तुम्हाला देऊ शकतो, शिंद्यांनंतर देऊ. शिंद्यांची गद्दारी करायची नसेल तर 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 शिंद्यानंतर पण तर तुम्ही आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असाल, तुम्ही आमचे उपमुख्यमंत्री पण असाल. भाजपचा उपमुख्यमंत्री भुजबळ, ही सुपारी भाजपची असावी अशी मला शंका येते. बघूया काय होतं ते, आणखीन काही क्ल्यू मिळाले तर मी तुमच्याशी शेअर करेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.